Nalasopara पूर्वेकडील Tulij पोलीस ठाण्याच्या समोर सोमवारी रात्रीच्या सुमारास प्रचंड वाहतूक कोंडी झाली. या कोंडीत एक रुग्णवाहिका अडकली असून सायरन वाजवतही तिला मार्ग मिळाला नाही. यामुळे काही वेळ रुग्णवाहिका रस्त्यावरच ठप्प उभी राहिली. वाहतूक कोंडीमुळे रुग्णवाहिकेला हॉस्पिटलपर्यंत पोहोचण्यासाठी लागणारा वेळ मोठ्या प्रमाणात वाढला. स्थानिक नागरिकांच्या सांगण्यानुसार रात्रीच्या वेळी मुख्य रस्त्यावरून वाहतूक पोलिसांचा बंदोबस्त नसतो, त्यामुळे वाहनधारकांना नेहमी नाहक त्रास सहन करावा लागतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना अनधिकृत पार्किंग उभे असतात, त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. यासोबतच वाहतूक नियंत्रणासाठी कोणतीही यंत्रणा कार्यरत नसल्यामुळे परिस्थिती अधिकच गंभीर होते. बाजूलाच तुळींज पोलीस ठाणे असून वाहतूक पोलिसांची जबाबदारी असल्याचे कारण देत तेथे तुळींज पोलीस ठाण्याचा एकही पोलीस कर्मचारी वाहतूक कोंडी सोडवत नाही. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली असून पोलिसांनी रात्रीच्या वेळी देखील योग्य बंदोबस्त ठेवावा आणि रुग्णवाहिकांना तातडीने मार्ग मिळेल याची खबरदारी घ्यावी अशी मागणी होत आहे. पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी तातडीने पावले उचलावेत अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.